हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आज जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तो आहे हरिततालिकेच्या पूजेच्या एक दिवसाचा आधीचा व्हिडिओ, म्हणजे सोमवारचा व्हिडिओ. मंगळवारची होती हरिततालिका पूजा, तर सोमवारचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, स्टेप बाय स्टेप ना असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूजेचा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला उद्याला येईल, कारण स्टेप बाय स्टेप सगळं व्यवस्थित शेअर केलं की तुम्हालासुद्धा कळायला बरं पडतं. तर त्यामुळे मग पूजेचा व्हिडिओ ना उद्याला तुम्हाला येईल. तर बघा, सणवार अगदी ना तोंडावर येऊन जातात, किंबहुना चालू होऊन जातात, पण आपले गृहिणींचे जे कामं आहेत तर ते काही संपत नाहीत. म्हणजे असे काही मोठे सण असतील, पूजापाठ असतील, तर त्यावेळेला बघा सगळं आपलं जे घर आहे तर ते आपण पूर्ण असं नीटनेटकं आणि स्वच्छ करतो. तर त्याच्याशीच रिलेटेड जे कामं आहेत तर ते काही संपत नाही. आज ना म्हणजे सोमवारच्या दिवशी हरितालिकेच्या पूजेच्या एक दिवसाच्या आधी सगळ्या घरातल्या बेडशीट्स वगैरे चेंज करायच्या होत्या आणि पुन्हा आणखी सणावारांशीच रिलेटेड काय काय असे कामं होते. तर विचार केला की सोमवारी ना सगळे आटोपून घ्यायचे. तर सगळ्यात आधी ना बेडशीट आम्ही चेंज करायला घेतल्या. तिकडच्या बेड बेडरूमची बेडशीट चेंज करून झालेली आणि या बेडरूमची बेडशीट चेंज करायच्या आधी ना पंखे स्वच्छ करून घेते. कारण बघा, हा जो पंखा आहे तर हा पंखा म्हणजे या बेडशीटच्या म्हणजे बेडच्या अगदी वर आहे, तर त्यामुळे ना पंखा स्वच्छ करतेवेळी तिथली जी धूळ आहे तर ती इथे बेडवर पडते. तर म्हणून मग बेडशीट चेंज करायच्या आधी ना पंखा पुसून घेतला आणि त्यानंतर मग बेडशीट चेंज करायला घेतली. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी ना मुलं वगैरे सगळे शाळेत गेले आणि त्यानंतर मग सुरुवात केली आहे. तर बघा, सगळे जेव्हा शाळेत जातात किंवा आपापल्या कामावर जातात तर त्यानंतर आपलं जे घर आहे तर ते सगळं ना असं अस्तव्यस्त पडलेलं असतं, कारण सकाळी सकाळी सगळे घाईघाईमध्येच कामावर जातात किंवा शाळेत जातात, तर त्यामुळे घर थोडंसं म्हणजे अस्तव्यस्तच झालं आहे. तर बेडशीट वगैरे इथलीसुद्धा चेंज करून घेतली. आणि बघा, माझ्याजवळच्या या ज्या बेडशीट आहेत तर त्या अगदी डार्क रंगाच्या तुम्हाला दिसत असतील. तर ह्या बेडशीटा जेव्हा मुलं लहान होते म्हणजे दहा बारा वर्षाच्या आधीची ही बेडशीट आहे. त्या बेडशी तिकडचा जो बेड आहे तर तिथलीसुद्धा बेडशीटला दहा बारा वर्ष झाले असतील. तर बघा, मुलं जेव्हा लहान होते तर त्यावेळेला ना मी डार्क रंगाच्याच बेडशीट घ्यायची, कारण जेव्हा मुलं लहान असतात तर बघा खूप ना असे म्हणजे बेडशीट वगैरे खराब करतात आणि दोन दिवससुद्धा त्या चालत नाही. तर म्हणून मग आधी ना डार्क रंगाच्याच बेडशीट मी घ्यायची. तर सगळ्या ज्या बेडशीट आहेत तर त्या ना म्हणजे सर्फमध्ये सोक करून ठेवल्या, वॉशिंग पावडरमध्ये सोक करून ठेवल्या आणि त्यानंतर जेही पंखे वगैरे पुन्हा वाचलेले होते तर ते क्लीन करून घेते. तोपर्यंत ज्या बेडशीट आहेत तर त्यासुद्धा व्यवस्थित अशा वॉशिंग पावडरमध्ये सोक होऊन जातात आणि मग धुवायला ना बरं पडतं. तर पंखे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर ह्या ज्या बेडशीट आहेत तर त्या मशीनला लावून घेते.
या राऊंडच्या आधी पुन्हा आणखी दोन वेळा मशीनचे राऊंड फिरवून झालेले आहेत. म्हणजे रोजचे कपडे आणि सोबतच या ज्या ओढण्याच्या चादर्स आणि ब्लँकेट वगैरे आहेत तर ते सुद्धा आज मी सगळे धुवून घेतले. तर हा तिसरा राऊंड आहे मशीनचा. आणि बेडशीटा मशीनला लावल्या आणि विचार केला सगळ्या घरातली फरशी हाताने पुसून घ्यायची. तेवढ्यातच बघा पाऊस आला. तर जे आधी धुतलेले कपडे होते तर ते सगळे काढून घेतले. त्यातले काही कपडे सुकलेले आणि काही कपडे सुकायचेच होते, कारण कपडे वाळत घातले आणि लगेच पावसाने धडाका दिला. तर त्यामुळे मग कपडे काही व्यवस्थित सुकलेले नव्हते. तर म्हटलं नंतर मग एकत्र सगळे कपडे सुकायला घालणार. ज्या बेडशीटा मी आता लावलेल्या होत्या तर त्यासुद्धा छान अशा म्हणजे धुवून झालेल्या. तोपर्यंत सगळ्या घरातली फरशी हाताने पुसून घेतली आणि बेडशीटा म्हणजे ड्राय होत होत्या तोपर्यंत पुन्हा आणखी टॉयलेट बाथरूम वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले. कारण बघा इथून आता दहा दिवसाचा जो शेड्यूल आहे तर तो ना बिझी असणार आहे, तर त्यामुळे म्हटलं टॉयलेट बाथरूम वगैरे सुद्धा स्वच्छ करून घ्यायचे. तोपर्यंत मशीनला ज्या बेडशीटा मी लावलेल्या होत्या तर त्यासुद्धा छान अशा ड्राय झाल्या. तर सगळ्या बेडशीटा बघा इथे मागे ना पूर्ण अशा सुकवून घेतल्या. काही कपडे स्टँडवर टाकावे लागले, कारण कपडे ना इतके सारे होते, म्हणजे आधीचे धुतलेले कपडे, आताचे कपडे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं आज मशीनचे तीन राऊंड मी लावलेले, तर त्यामुळे सगळ्या घरामध्ये कपड्यांचा पसाराच पसारा होता. तर त्यामुळे मग सगळे जे कपडे आहेत काही स्टँडवर आणि काही दोऱ्यांवर वाळत घातले. बाहेर पावसाचंच वातावरण होतं, त्यामुळे मग बाहेर काही वाळत घातले नाही. रात्रीला ना मेहंदी भिजत घातलेली होती, तर तीच मेहंदी केसांना लाव म्हणजे लावायची होती. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की केसांना मेहंदीसुद्धा लावायची आहे, कारण बरेच दिवस झाले केसांना मेहंदी काही लावलेली नव्हती आणि केससुद्धा थोडे थोडे पांढरे व्हायला लागले होते. तर म्हणून मग म्हटलं मेहंदीसुद्धा लावून घेते. तर बघा मेहंदी जी आहे तर ती हिना मेहंदी मी लावते. तर मेहंदी वगैरे सगळी लावून झालेली आणि त्यानंतर पुन्हा एक काम माझं बाकी होतं. राखीला मी माहेरी गेलेली, तर तिथून येते वेळी ना हे गहू मी आणलेले, तर ते गहू ना त्या बोरीमध्येच ठेवलेले होते, तर ते गहूसुद्धा भरायचे होते, कारण ही जी पिशवी आहे तर ती हॉलमध्ये ठेवली होती. तर बघा म्हणजे सणावारांच्या आधी ना असं वाटतं की सगळं घर ना पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. ज्याप्रमाणे पाहुणे येणार असतील आणि आपण आपलं घर करतो तर अगदी त्याच प्रकारे सणावारांची सुद्धा माझी तयारी चालू असते. तर ते सगळे जे गहू आहे तर ते सुद्धा ड्रमला टाकले आणि त्यानंतर खिडकी म्हणजे काल ना किचन मी स्वच्छ केलं, एक दिवसाच्या आधी पूर्ण किचन स्वच्छ करून घेतलं, पण किचनची ही खिडकी स्वच्छ करायची राहिलेली होती, तर ती खिडकीसुद्धा स्वच्छ करून घेतली. आणि त्यानंतर मग म्हणजे मेहंदी लागलेलीच आहे डोक्याला आणि त्याच दरम्यान हे माझे कामं चालू आहेत. तर देवपूजेचे हे जे भांडे आहेत तर ते सुद्धा आदल्याच दिवशी मी स्वच्छ करायला घेतले.
कारण ना देवपूजेचे भांडे इतके सगळे असतात आणि दुसऱ्या दिवशी मग वेळेवर ना इतकी धावपळ होते. दुसऱ्या दिवशी होती हरितालिकेची पूजा, तर म्हटलं आदल्याच दिवशी ना हे जे सगळे भांडे आहे तर ते स्वच्छ करून घेते. भांड्यांचं प्रमाण तुम्ही बघू शकत असाल, पूजेमध्ये ना किती किती काय काय असे आपल्याला भांडे लागत असतात, तर ते सगळे भांडेसुद्धा आदल्याच दिवशी स्वच्छ करून घेतले. मेहंदी जी आहे तर तीसुद्धा सुकलेली होती, तर केस पुन्हा धुवून घेतले आणि आता जायचं आहे पार्लरला, कारण बऱ्याच दिवसापासून ना आयब्रोसुद्धा मी बनवलेली नव्हती. तर म्हटलं आयब्रो बनवून येऊन जाते आणि त्यानंतर मग पुन्हा आणखी गणपतीची मूर्ती बघण्यासाठी जायचं आहे. तर आयब्रो बनवून आली, त्यानंतर थोडाफार स्वयंपाकाचा काम आटोपलं आणि त्यानंतर मग आलो आम्ही मार्केटला गणपती बाप्पांची मूर्ती बघण्यासाठी. तर ही मूर्तीच बघेपर्यंत बघा म्हणजे घरी यायलाच ना अकरा वाजले, कारण स्टेप बाय स्टेप आज दिवसभराचे काय ना काय कामं चालूच आहे, त्यामुळे मग रात्रीच्याच वेळेला मूर्ती बघण्यासाठी आम्ही गेलो. तर इथे छान छान अशा ना खूप अशा मूर्त्या होत्या, तर त्याचपैकी एक मूर्ती आम्ही फायनल केली आणि रात्रीला अकरा वाजता घरी आलो.
तर आज जे विचार केलेले कामं होते तर ते सगळे कामं आटोपले, घरचे कामं आणि बाहेरचे सुद्धा कामं. घरचे सगळे कामं आटोपून आम्ही गेलेलो मार्केटला. तर मार्केटमध्ये बघा एकतर ना गणपतीची मूर्ती बघायची होती, कारण मग ना ज्या दिवशी गणपती बसतो तर त्या दिवशी एकतर ना इतकी गर्दी असते आणि ज्या सगळ्या चांगल्या चांगल्या मूर्त्या असतात तर त्या सगळ्या मूर्त्या म्हणजे विकून जातात. तर त्यामुळे मग आजच आम्ही गणपतीची जी मूर्ती आहे तर ती बघायला गेलो आणि मला पुन्हा आणखी एक दोन सामान घ्यायचं होतं तर ते सुद्धा घेऊन आलेलो आहो. काय काय सामान घेतलेलं आहे काय नाही तर ते तुम्हाला दाखवतेच. आणि सोबतच बघा गणपतीची जी मूर्ती आहे तर ज्या मूर्त्या मी तुम्हाला आता थोड्या वेळाच्या आधी दाखवल्या तर त्याचपैकी एक मूर्ती आम्ही बुक केलेली आणि उद्याला म्हणजे उद्या आहे हरिततालिका तीज, तर उद्याला किंवा परवाच्या दिवशी सकाळी जाऊन ती मूर्ती आम्ही आणणार. कारण बघा आज ना इतकी गर्दी होती मार्केटमध्ये तर साधी गाडी चालवायलाच ना व्यवस्थित जमत नव्हतं आणि त्यातल्या त्यात मग मूर्ती घेऊन यायचं म्हटलं तर थोडासा प्रॉब्लेमच जातो. तर त्यामुळे मग आज मूर्ती काही आणलेली नाही. आणि सोबतच बघा थोडंसं मी सामान आणलेलं आहे, तर त्यापैकी एक आणली आहे ही पंचारती. बघा दोन चार दिवसाच्या आधी ना व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पंचारती मला घ्यायची होती आणि त्यासाठी म्हणून मी मार्केटला गेलेली, पण भांड्यांचे जे दुकान आहेत तर ते बंद होते, तर त्यामुळे ती मूर्ती काही त्या दिवशी सॉरी पंचारती काही त्या दिवशी घेतलेली नव्हती. तर ही आज आणलेली आणि छान अशी जाडी आहे, म्हणजे वजन आहे चांगलं आणि दिवेसुद्धा बऱ्यापैकी मोठे आहेत, तर चांगली आहे आणि तीनशे चारशेच्या रेंजला ही मला पडली. तर बघा अशा प्रकारे आहे आणि म्हणजे खूप अशी आतमध्ये डिझाईन वगैरे नाही, स्वच्छ करायला एकदम सोपी जाईल आणि वजनसुद्धा आहे बऱ्यापैकी आणि दिव्यांची साईजसुद्धा मोठी आहे, तर त्यामुळे मग ही एक आणलेली आहे.
आणि दुसरी म्हणजे एक ही बाप्पांची मूर्ती आणली आहे. एक मूर्ती ना माझ्या इथे देव्हाऱ्यामध्ये आहे, पण ही एक पुन्हा मी एक्स्ट्राची मूर्ती आणली यासाठी, कारण बघा बाहेर जेव्हा आपण गणपतीचं पार्थिव श पार्थिव गणपतीचं जेव्हा पूजन करतो आपण तर त्यावेळेला बघा आपल्याला ना अभिषेक वगैरे घालावा लागतो मूर्तीवर आणि रोजच्या रोज मग आपण मोठ्या मूर्तीची पूजा करत नाही, छोट्या मूर्तीची पूजा करतो. तर तिथे ठेवण्यासाठी म्हणून ही एक मूर्ती आणली आहे. आणि कधी काळी बघा आपल्या इथे जसं मार्गशीर्षची पूजा असेल किंवा कुठलीही पूजा असेल तर त्यामध्ये सगळ्यात पहिला जो मान आहे पूजेचा तर तो गणपती बाप्पांचा असतो. तर तिथेसुद्धा मूर्ती लागते. मग मला ना माझ्या देवाऱ्यातली मूर्ती घ्यावी लागते, तर त्यामुळे मग ही एक्स्ट्राची मूर्ती आणली आहे. आणि ही रोजच्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे रोजच्या देवपूजे देव्हाऱ्यामध्ये राहणार नाही ही मूर्ती. माझ्या इथे एंट्रन्सवर बघा रोज मी तिथे दिवा लावते आणि राम दरबार आहे, सॉरी रामांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, तर तिथेच एंट्रन्सवर ही एक गणेशांची सुद्धा मूर्ती मी ठेवणार आहे. समोर व्हिडिओमध्ये तुम्हाला कधी ना कधी सांगणारच की कुठे ठेवणार आहे, काय ठेवणार आहे, तर म्हणून मग ही मूर्ती आणली आहे एक. तर चला सोबतच बघा एक पुन्हा खूप कामाची वस्तू आणली आहे, ती म्हणजे ही चहा गाळणी. माझ्या इथली जी चहा गाळणी आहे तर ती खराब झाली, म्हणजे तीन चहा गाळण्या होत्या तर तीनपैकी एक चहा गाळणी खराब झालेली, दोनच होत्या किचनमध्ये आणि सकाळी सकाळी ना इतकी धावपळ असते, तर म्हणून मग एक्स्ट्राची एक ही चहा गाळणी मी आणली आहे. तर असं मार्केटमधून सामान आणलं, गणेशांची मूर्ती बुक केली आहे, तर ती उद्याला किंवा परवाला आणू. आणि आता काढायची आहे मेहंदी हातावर, कारण उद्याची हरितालिका तीज आहे, तर त्यासाठी म्हणून मेहंदी काढायची आहे, तर ती आता काढते. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.